खासियत काय आहे? ही जी लोकर आहे ही तीन वेगवेगळ्या वातावरणातल्या मेंढ्यांची लोकर आहे. म्हणजे एक प्रचंड उष्ण प्रदेशातल्या मेंढ्यांची लोकर आहे, एक प्रचंड थंड प्रदेशातल्या बर्फाळ प्रदेशातल्या मेंढ्यांची लोकर आहे आणि एक समशीतोष्ण प्रदेशातल्या मेंढ्यांची लोकर. आणि त्यातही हर्बल्स जे वापरलेले आहेत ते या बॉन्डेडवर साधारण वेगवेगळ्या साईजचं बॉन्डेड येतं, तीन इंच, चार इंच, पाच inch as per your requirement. High density म्हणजे हंड्रेड डेन्सिटी प्युअर कडक, त्याच्यावर साधारण अर्धा इंच एक इंचाचा फोम वापरला जातो आणि त्याच्यावर हे निद्राचं सीट वापरलं जातं आणि त्याच्यावर हे कॉटन क्विल्ट वापरलं जातं. हे एकदम बॉन्डेडचा पण बाप झालेली गादी आहे ही. ही इतकी लॉंग लिस्टन आणि इतकी मजबूत गादी झालेली आहे आणि इतकी युनिक गादी झाली की आता पुढच्या पंचवीस तीस वर्ष तुम्हाला मेंटेनन्स नाही, शांत आणि गाढ झोप लागणार, उबदार पण असणार आणि थंडगार पण असणार. आता आम्ही एकवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपल्या सर्वांसाठी एक स्पेशल ऑफर ठेवलेली आहे की जी आमची एम आर पी आहे त्या एम आर पीवर तुम्हाला डिस्काउंट तर मिळेलच मिळेल, पण जर आमच्या ठाणे येथील एक्सपिरियन्स सेंटरला व्हिजिट केली आणि हा व्हिडिओ दाखवला तर त्याच्यात आणखी तुम्हाला सरप्राईज गिफ्ट पण देणार आहे आम्ही. म्हणजे डिस्काउंट व्यतिरिक्त आणखी सरप्राईज गिफ्ट देणार आहे, कारण हे आमचं फार महत्त्वाचं वर्ष आहे, एकविसावं वर्ष आमचं. जर गरोदर मुली असतील किंवा बाळंत झालेल्या स्त्रिया असतील तर त्यांच्यासाठी ते अतिशय चांगलं आहे. ते त्यांना नैसर्गिक उबदारपणा जो आहे तो त्याच्यातनं मिळेल आणि सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास अजिबात होणार नाही. आपल्याकडे हजारो अभिप्राय आहेत, व्हिडिओ आहेत, डॉक्टरांचे अभिप्राय आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली प्रणय, याला टोटल सुरुवातीच्या काळात जे फंडिंग होतं ना ते आपल्याला महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योगने केलं. म्हणजे या प्रॉडक्टच्या मागं खादी ग्रामोद्योगचा खूप मोठा मोलाचा हात आहे. खादी ग्रामोद्योगने जर आम्हाला बेस दिला नसता तर या प्रॉडक्टला एवढं मोठं करण्याचं म्हणजे आम्हाला तेवढं भाग्य मिळालं नसतं. तर खादी ग्रामोद्योगचा सगळ्यात आभार आहेत आमचे की त्यावेळेस सुरुवातीपासून आम्हाला महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योगने जेव्हा आमचे प्रॉडक्ट बघितलं, त्यांना आवडलं आणि त्यावेळेस त्यांनी आर्थिक मदत, आर्थिक सहाय्य भरपूर केलं आम्हाला. आणि
नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीच प्रमाणे काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आज मी तुमच्या सर्वांसाठी बेस्ट असं प्रॉडक्ट घेऊन आलेलो आहे. सर्वांनाच हेल्थच्या तक्रारी सुरू झालेल्या आहेत, लहानांपासून मोठ्यापर्यंत. आणि आजकाल म्हणजे लाईफस्टाईलमुळे प्रत्येकाला झोपेचा सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा छान झोप आणि पेन रिलीफ हवं असेल ना, तर तुमच्यासाठी बेस्ट असे प्रॉडक्ट्स मी घेऊन आले निद्रा क्रिएशन्सचे. निद्रा क्रिएशन सुजलम बेड स्प्रेड आपल्यासाठी सुंदर असे प्रॉडक्ट्स घेऊन आले आहे, ज्याच्यामुळे तुमचे सर्व हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा जास्तीत जास्त माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला जर सुजलम मॅट्रेसमध्ये यायचं असेल ना, तर समोर बघू शकता ही सरस्वती स्कूल आहे. जर तुम्ही रिक्षावाल्याला सांगितलं ना, तुम्हाला इथे आणून सोडेल. तर इथे बघू शकतात बाहेर श्रीकृष्णा स्वीट्स आहे आणि अगदी त्याच्या बाजूलाच हा आकाशगंगा कॉम्प्लेक्स गेट नंबर तीनचा गेट आहे. तर इथून तुम्हाला आत यायचे आहे सरळ.
आणि आपल्याला हा फर्स्ट जो राईट येतोय ना, हा आपल्याला घ्यायचा आहे इकडून. रेवती बिल्डिंग आहे त्या साईडला. तर आता आपण इथून आहे ना राईट घेतला ना, तर समोर आपल्याला Nidra creation Sujalam bed spread हा बोर्ड दिसतो. याच्यावर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. अगदी राईट साईडला ना दोन गाळे सोडलात ना की ह्यांचं पुढे आहे ना एक्सपिरियन्स सेंटर आहे, जिथे तुम्ही येऊन इथे स्वतः हे प्रॉडक्ट्स पाहून खरेदी करू शकतात. तर आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना कसं यायचं हे लोकेशनसुद्धा सांगितलेलं आहे आणि तसंच मी स्क्रीनवर सुद्धा यांचे डिटेल्स देणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही जरूर या आणि भेट द्या. नमस्कार दादा. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे निद्रा क्रिएशन या ठिकाणी आणि आजकालची जी आपली पिढी आहे ना, जी सतत कम्प्युटरवर किंवा मोबाईलवर असल्यामुळे भरपूर जणांना मानेचा किंवा कमरेचा त्रास सतत होत आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त डॉक्टर किंवा कायरोप्रॅक्टिक किंवा आपण फिजिओथेरपी करत आहे. तर आज आपण निद्रा क्रिएशनमध्ये आलो आहे ना, तर या दादांकडे खूप सुंदर प्रॉडक्ट्स आहेत. तर आपण दादांकडनं जाणून घेऊया त्यांच्याकडे काय काय प्रॉडक्ट्स आहे आणि हे आपल्याला कशा प्रकारे मदत करतील. नमस्कार दादा.
नमस्कार प्रणय, या योग्य ठिकाणी आलेला आहेस तू. आत्ता ज्या तरुण आणि धकाधकीच्या जीवनात लोकांना ज्या बऱ्याचशा व्याधी लागलेल्या आहेत त्याच्याशी रिलेटेडच प्रॉडक्ट आहे आपलं. आपल्या प्रॉडक्टला जवळजवळ तीस वर्ष झालेले आहेत आणि प्रत्यक्ष मार्केटिंगला एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे यातले आठ नऊ वर्ष आपले फक्त आर एन डीमध्ये गेलेले. आणि त्या सगळ्यांचा सार म्हणजे आपल्या प्रॉडक्टच्या अगदी दोन वाक्यात जर वर्णन करायचं म्हटलं तर निसर्गाशी सांगड, आयुर्वेदाची जोड आणि भारतीय परंपरेचा मूळ असलेला त्रिवेणी संगम म्हणजे निद्रा क्रिएशनची सुजलाम मॅट्रेस. आता पूर्वी आम्ही मॅट्रेस म्हणायचो, आता त्याला बेड स्प्रेड म्हटलं जातं. त्याच्यात काही टेक्निकल इश्यू आहेत. तर हे बेड स्प्रेड जे आहे आपल्या आहे त्या गादीवर घालायचं असतं. याचं संशोधन हे गरजेतनं तयार झालेलं आहे मुळातच. पूर्वी आपण घोंगडी किंवा कांबळ जुन्या लोकांना विचारलं तर त्यांना माहिती आहे पारंपरिक पद्धतीने धनगर जे बनवायचा घोंगडी, कांबळ, ब्लँकेट, त्याचं हे हायटेक व्हर्जन आहे. हायटेक एवढ्यासाठी की घोंगडी, कांबळ हे पारंपरिक पद्धतीने बनवलं जायचं आणि आपली जी निद्रा आहे ही थोडीशी आधुनिक पद्धतीने बनवलेली आहे, हायटेक केलेली आहे. त्याला चांगल्या क्वालिटीचे हर्बल्स वापरलेले आहेत, एकदम फाईन क्वालिटीची लोकर वापरलेली आहे आणि लॉंग लिस्टन आहे. म्हणजे माझी गादी किंवा उशी कुठलंही माझं एक प्रॉडक्ट तुम्ही जर खरेदी केलं तर आयुष्यभर वापरू शकता तुम्ही, आयुष्यभर अगदी, आणि पुढच्या दोन पिढ्या पण वापरतील तुमचे नातूपंतू. ही त्याची स्पेशालिटी आहे. आणखी त्याच्या पुढची स्पेशालिटी त्याची उन्हाळ्यात थंडगार आणि थंडीत उबदार, ही त्याची खासियत आहे. हीच एकच गादी उन्हाळ्यात तुम्हाला अगदी थंडगार लागेल, तीच गादी हिवाळ्यात तुम्हाला उबदारपणा देईल. ही वॉशेबल पण आहे आणि पिढ्यानपिढ्या टिकणारी आहे.
हे प्रॉडक्ट प्रत्यक्ष तुला दाखवायच्या आधी थोडीशी माहिती मी देतो की याचं संशोधन भगवद्गीतेतल्या सहाव्या अध्यायातला अकरावा श्लोक जर असेल तर तुम्ही कुठेही म्हणजे सर्च करू शकता गुगलवर की चैल जिन कुशोत्तरम, म्हणजे त्याचा सगळा अर्थ मराठीत भगवद्गीतेत जशी आहे तशी त्याच्यात सर्व दिलेले आहे. ते जर वाचलं तर तुम्हाला कळेल की हे प्रॉडक्ट काय आहे. म्हणजे नॉन कंडक्टर, ग्रॅव्हिटीला डिस्कनेक्ट करतं, बॉडीचं रिक्वायर्ड टेम्परेचर मेंटेन करतं आणि फिफ्टी फोर फिजिकल डिसीजमध्ये सायंटिफिकली प्रूव्ह केलेलं. वॉशेबल, ही उन्हाळ्यात थंड, थंडीत गरम आहे, त्या गादीवर, लादीवर, फरशीवर, जमिनीवर कुठेही वापरता येण्यासारखं. आणि मेक टू ऑर्डर म्हणजे तुम्ही टेलरमेड मागणी कराल तसं आम्ही बनवून देतो. याच्यामध्ये खासियत काय आहे, ही जी लोकर आहे ही तीन वेगवेगळ्या वातावरणातल्या मेंढ्यांची लोकर आहे. म्हणजे एक प्रचंड उष्ण प्रदेशातल्या मेंढ्यांची लोकर आहे, एक प्रचंड थंड प्रदेशातल्या बर्फाळ प्रदेशातल्या मेंढ्यांची लोकर आहे आणि एक समशीतोष्ण प्रदेशातल्या मेंढ्यांची लोकर. आणि त्यातही हर्बल्स जे वापरलेले आहेत ते सगळ्यांना माहिती आहेत. हर्बल्स त्याचे गुणधर्म माहिती नाहीत, पण नाव मी सांगितले की सगळ्यांना माहिती, अरे हा चंदन, केशर, नीम, हळद माहिती आम्हाला, त्याचे गुणधर्म माहिती नाहीत. हळद अँटीबायोटिक, म्हणजे आपण पूर्वीपासनं आपल्या घरात आजीबाईचा बटवा म्हणतात की हळदीची पूड तुम्ही कापलं खरचटलं तर तिथं लावली किंवा कोणालाही म्हणजे माणसापासून तर जनावरापर्यंत हळद भरायची पद्धत होती जर माहिती असेल तर, म्हणजे ती अँटीबायोटिक असते. ही हळद मोठ्या प्रमाणात वापरलेली, याला कधी पण भविष्यात कीटक लागू नये, कीड लागू नये, टस्सर लागू नये म्हणून याच्यात चंदन वापरलेले आहे. चंदन थंड असतं हे सगळ्या जगाला माहिती आहे, पण केशर गरम असतं हे खूप कमी लोकांना माहिती आहे. चंदन अतिशय उष्ण प्रदेशात येतं आणि केशर अतिशय थंड प्रदेशात येतं. म्हणजे थंड प्रदेशात येणाऱ्या वनस्पतीचा गुणधर्म अतिशय उष्ण आणि उष्ण प्रदेशात येणाऱ्या वनस्पतीचा गुणधर्म अतिशय थंड. हा जो निसर्गाचा विरोधाभास आहे हा याचा बेस आहे. जे प्रॉडक्ट कुठेही जाऊन अंथरलं ना तुम्ही, चटकन अगदी पाच दहा मिनिटात शांत आणि गाढ झोप येते, मजा येते. आमचे जे फीडबॅक बघाल ना तुम्ही तर तुमच्याही अगदी अंगावर रोंगटे उभे राहतील असे फीडबॅक आहेत. अभिप्राय तीस वर्षातली जी कमाई असेल ना आमची तर ती सर्वात महत्त्वाची की सुखी आणि आनंदी ग्राहक. तर ह्या असे जे सीट असतात ह्या सीटच्या वेगवेगळ्या साईजमध्ये ॲज पर your requirement किंवा टेलर मेड, म्हणजे आमच्याकडे रेडीमध्ये अडीच बाय सहापासून सहा बाय सहापर्यंत सर्व साईज रेडी असतात, पण ॲज पर your requirement तुम्हाला साडेचार बाय साडेसहा पाहिजे किंवा सात फूट उंची आहे तुमच्या मुलाची, साडेसहा फूट उंची आहे, तर ॲज पर your requirement तसं बनवून देतो. थोडंसं तुला प्रॉडक्टकडे घेऊन जातो मी, प्रॉडक्ट दाखवतो.
आणि हे जे सीट दाखवलं ना, हे गाद्यांमध्ये सिंगल सीट वापरलं जातं. याची जाडी जर विचारशील ना तर ही एक इंचापेक्षा कमी आणि अर्धा इंचापेक्षा जास्त आहे, पाऊण इंच याची थिकनेस आहे. पण ही सीट जेव्हा उशीमध्ये वापरली जाईल ना त्यावेळेस एकावर एक असे हे चार सीट वापरले जातात, एकावर एक चार सीट, हे साधारण अडीच इंचापर्यंत त्या उशीची थिकनेस होते ही. आणि ही उशी मॅक्झिमम झोपताना वापरली जाते, झोपताना डोक्याखाली. आणि बरेचसे लोक आजकाल बसताना पाठीमागं पण स्पायनल कॉर्डसाठी वापरतात. पण ही आमची जे आमच्याकडे जे I T सेक्टरची जी स्पेशल मागणी आहे ना ती या वन बाय वनच्या उशीची आहे. ही छोटीशी कॉम्पॅक्ट आहे, पर्समध्ये किंवा कुठेही कशी कॅरी करता येते. ही काय म्हणजे फोम किंवा सिंथेटिक प्रॉडक्टसारखी मोडली जाणार नाही, सेपलेस होणार नाही, खराब होणार नाही, दबली जात नाही. आणि ही आपली झोपताना वापरण्यासाठी उशी आहे. प्रत्यक्ष प्रॉडक्ट दाखवतो, गाद्या वगैरे कशा बनतात आणि लोकांची मागणी कशी असते ते दाखवतो एक एक तुला, आणि किती प्रॉडक्ट आहेत ते दाखवतो. आता तुम्ही जर गाद्यांच्या दुकानात गेलात ना पारंपरिक, तर ह्या प्रकारच्या गाद्या तुम्हाला बघायला मिळतात, बरोबर? ह्या प्रकारच्या गाद्या बघायला मिळतात. याच्यात काय आहे, बॉन्डेड आहे आतमध्ये. दाखव जरा बॉन्डेड. ह्या बॉन्डेडवर ते दाखव. ह्या बॉन्डेडवर साधारण वेगवेगळ्या साईजचं बॉन्डेड येतं, तीन इंच, चार इंच, पाच inch as per your requirement. High density म्हणजे हंड्रेड डेन्सिटी प्युअर कडक, त्याच्यावर साधारण अर्धा इंच एक इंचाचा फोम वापरला जातो आणि त्याच्यावर हे निद्राचं सीट वापरलं जातं आणि त्याच्यावर हे कॉटन क्विल्ट वापरलं जातं. हे एकदम बॉन्डेडचा पण बाप झालेली गादी आहे ही. ही इतकी लॉंग लिस्टन आणि इतकी मजबूत गादी झालेली आहे आणि इतकी युनिक गादी झाली की आता पुढच्या पंचवीस तीस वर्ष तुम्हाला मेंटेनन्स नाही. शांत आणि गाढ झोप लागणार, उबदार पण असणार आणि थंडगार पण असणार. याच्यात इनबिल्ट निद्रा टाकलेली आहे किंवा निद्रा तुम्ही फक्त अशी जर खरेदी केली तर तुमची जी घरची गादी आहे त्या गादीवर डायरेक्ट तुम्हाला हे बेडस्प्रेड म्हणून असं वापरता येतं. याच्यावर तुमचं बेडशीट टाकलं की काम होतं. आता त्याच्यानंतर गादी झाली, उशी झाली. हा कमरेसाठी स्पेशल बेल्ट बनवलेला आहे. हा बऱ्याचशा लोकांना साधारण एक पन्नाशी साठी नंतर कमरेचा त्रास होतो. तर ह्या बेल्ट तुम्ही घरात अगदी स्त्रिया घरात काम करताना पण वापरू शकता आणि रेग्युलर पण वापरू शकतात. लोअर बॅकसाठी अतिशय चांगला आहे, उबदार आहे.
आणि वापरायला पण इझी आहे. त्याच्यानंतर हे आमच्याकडे सर्रास जास्त एका ठिकाणी बसून काम करतात, सिनियर सिटीजन घरात बसून असतात किंवा ऑफिस चेअर, एक्झिक्युटिव्ह चेअर, आराम खुर्ची आणि कारमध्ये वापरलं जाणारं हे कार सीट कव्हर आहे. आम्ही यांचं नाव कार सीट कव्हर ठेवलं, पण हे ऑफिस चेअर, एक्झिक्युटिव्ह चेअर, आराम खुर्ची किंवा कार कुठेही वापरता येतं. त्याला लावण्यासाठी मागे इलेस्टिक दिलेले, इलेस्टिकमध्ये लावता येतं. बॅक साईडला पण इलेस्टिक दिलेले, तिथे ते खुर्चीला फिट करता येतं. हे एक माझं प्रॉडक्ट आहे आसन. हे मेडिटेशन ध्यानधारणेसाठी वापरलं जातं. याच्यामध्ये पण तेच सीट आहे. आता तुला आतापर्यंत दाखवलेल्या सगळ्या प्रॉडक्टमध्ये आतमध्ये जे वापरलेलं कंटेन आहे ते टोटल वूल आहे, प्युअर वूल आहे. आपल्याकडे पूर्वी घोंगडी, कंबळ म्हणून जो पारंपरिक प्रॉडक्ट होतं ते वापरलं जायचं. त्याचं हे हायटेक व्हर्जन एवढ्यासाठी आहे की पूर्वी शेक शेकोटी असायची बायकांना डिलिव्हरीनंतर, मुलींना बाळंतपणानंतर शेक शेकोटी दिली जायची. ती शेक शेकोटी आता मिळत नाही, शक्यच नाही, कारण तुमचे पन्नास पन्नास हजाराचे आणि पाच पाच लाखाचे बेड झालेले आहेत आणि शेण्या उप उपलब्ध नाहीत, कुठल्याही जळीत कान उपलब्ध नाही आहे. मग तुम्ही त्या ब्रँडेड गाद्यांवर झोपतात आणि त्याच्यात काय असतं, सिंथेटिक स्पंज, फॉर्म, रबर, आणि त्याच्यामुळे जिथं वजन शरीराचं जास्त आहे तिथं ती दबली जाणार, जिथं शरीराचं वजन कमी आहे तिथं ती उंच राहणार. म्हणजे शरीराचा नैसर्गिक शेप कंटिन्यू न राहिल्यामुळे, त्याच्यात कडकपणा नसल्यामुळे हे सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि ते करायचं नसेल तर सगळ्यात बेस्ट बेड म्हणजे आपलं कडक हार्ड बेड ज्याला म्हणतात, लाकडी, त्याच्यावर एक टाकलेली आपली पूर्वी चादर, गोधडी वगैरे आपण टाकायचो, त्या टाईप ॲब्सोल्युटली हे त्या टाईप अतिशय पातळ आहे. तुम्ही जमिनीवर, लादीवर, फरशीवर कुठेही टाका, वजनाला अतिशय हलकं, कॅरी करायला सोपं, वापरायला सोपं आणि लॉंग लिस्टर. एकदा घेतलं की पुढच्या पिढ्यानपिढ्या वापरता येईल एवढं. आणि जर गरोदर मुली असतील किंवा बाळंत झालेल्या स्त्रिया असतील तर त्यांच्यासाठी ते अतिशय चांगलं आहे. ते त्यांना नैसर्गिक उबदारपणा जो आहे तो त्याच्यातनं मिळेल आणि सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास अजिबात होणार नाही. आपल्याकडे हजारो अभिप्राय आहेत, व्हिडिओ आहेत, डॉक्टरांचे अभिप्राय आहेत की जे तुम्ही बघू शकता, ते तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली प्रणय, याला टोटल सुरुवातीच्या काळात जे फंडिंग होतं ना ते आपल्याला महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योगने केलं. म्हणजे या प्रॉडक्टच्या मागं खादी ग्रामोद्योगचा खूप मोठा मोलाचा हात आहे. खादी ग्रामोद्योगने जर आम्हाला बेस दिला नसता तर या प्रॉडक्टला एवढं मोठं करण्याचं म्हणजे आम्हाला तेवढं भाग्य मिळालं नसतं. तर खादी ग्रामोद्योगचं सगळ्यात आभार आहेत आमचे की त्यावेळेस सुरुवातीपासून आम्हाला महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योगने जेव्हा आमचे प्रॉडक्ट बघितलं, त्यांना आवडलं आणि त्यावेळेस त्यांनी आर्थिक मदत, आर्थिक सहाय्य भरपूर केलं आम्हाला. आणि दोन हजार आठला पहिलं अवॉर्ड, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे की त्यावेळेचे भारताचे नियोजन आयोगाचे सभापती किंवा तत्कालीन दोन हजार आठला पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते दादासाहेब रावल पुरस्कार मिळालेला आहे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा. पुढे आपले गुजरातचे नेते म्हणजे मला तर हिंदू नॅशनल लीडर ऑफ विश्व हिंदू परिषदचे नरेंद्र प्रवीण तोगडिया साहेब यांनी वापरले. आपले मनोज वाजपेयी वापरतायत, योगगुरू विक्रम चौधरी फार मोठी हस्ती आहे हे वापरतायत, विजू खोटे साहेब वापरायचे, भरत गणेशपुरे वापरतायत, आपले जयंत पाटील साहेब वापरतायत, आपले मुख्यमंत्री तर वीस वर्ष आधीपासून वापरतायत. आणि हे सेलिब्रिटीज आहेत आपले वापरणारे, भरपूर सेलिब्रिटीज आहेत, डॉक्टर्स आहेत, डॉक्टरांचे फीडबॅक्स आहेत, हे डॉक्टरांचे अभिप्राय आहेत वापरल्यानंतर दिलेले
तर मित्रांनो, आपण बघू शकतात अ, बरेचसे आहे ना अवॉर्ड्स मिळालेले आहेत, सर्टिफिकेट्स मिळाले आहेत. तसेच आपले खूप सारे पॉलिटिकल लीडर्स म्हणा, तसे आपले जे ॲक्टर्स आहे ते ह्यांचे प्रोडक्ट्स जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून वापरत आहे. तर हे सर्व अभिप्राय आहेत त्यांचे.
आणि मिळालेले अवॉर्ड्स आहेत तिथे.
तर इथे बघू शकतात खूप सारे त्यांना अवॉर्ड्सही मिळालेले आहेत.
अशा प्रकारे निद्राची सुरुवात झालेली आहे आणि आता मोठ्या प्रमाणावर प्रॉडक्ट आपलं परदेशातही जात आहे. झालेला निद्राचा प्रवास दोन हजार आठला आम्ही देशाच्या बाहेर प्रॉडक्ट पाठवलं आणि तिथंसुद्धा अतिशय उत्तम प्रतिसाद भेटला. पहिल्यांदाच आपलं out of country France, Dubai, Singapore, Malaysia अशा ठिकाणी प्रॉडक्ट गेलं. तिथून पण खूप लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कौतुक करावं लागेल की आपल्या मोठमोठ्या संस्थांचे कर्मचारी म्हणजे कॉल सेंटर कर्मचारी, बँक कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलिसांच्या स्पोर्ट्समध्ये पण आमचे प्रॉडक्ट गिफ्ट दिले गेलेत विनर्स लोकांना, स्पोर्ट्समन लोकांना. तर असा हा प्रवास चालूच राहिला. एक पारंपरिक स्वदेशी प्रॉडक्टला लोकांनी खरोखर डोक्यावर घेतलं. त्याच्यामागे महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योगचा सुद्धा खूप मोठा म्हणजे सिंहाचा वाटा आहे.
आणि आता आम्ही एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आपल्या सर्वांसाठी एक स्पेशल ऑफर ठेवलेली आहे की जी आमची एम आर पी आहे त्या एम आर पीवर तुम्हाला डिस्काउंट तर मिळेलच मिळेल, पण जर आमच्या ठाणे येथील एक्सपिरियन्स सेंटरला व्हिजिट केली आणि हा व्हिडिओ दाखवला तर त्याच्यात आणखी तुम्हाला सरप्राईज गिफ्ट पण देणार आहे आम्ही. म्हणजे डिस्काउंट व्यतिरिक्त आणखी सरप्राईज गिफ्ट देणार आहे, कारण हे आमचं फार महत्त्वाचं वर्ष आहे, एकविसावं वर्ष आमचं मार्केटिंगचं आहे. आणि या व्हिडिओ जर तुम्ही आम्हाला आणून दाखवला किंवा या व्हिडिओमार्फत तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला एम आर पीवर डिस्काउंट प्लस काही सरप्राईज गिफ्ट तुम्हाला आम्ही इथं देण्याची व्यवस्था केलेली आहे. नक्की या, वापरा, आनंद घ्या आणि आपल्या स्वदेशी प्रॉडक्टला, भारतीय परंपरेला, हजारो वर्षाच्या जुन्या परंपरेला म्हणजे आपल्या नवीन जनरेशनपर्यंत पोहोचवा, पाठवा आणि त्याचं ते महत्त्व, फायदे समजावून सांगा. मित्रांनो, हे प्रॉडक्ट जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या ठाण्यातल्या एक्सपिरियन्स सेंटरला यायचं असेल, ठाणा स्टेशनहून ठाणा कॉलेज समोर आकाशगंगा म्हणून स्पेशल रिक्षा लागतात, जे तुम्ही पंधरा रुपये शेअर ॲटो मिळाली, पंधरा रुपये तुम्ही आमच्या एक्सपिरियन्स सेंटरला येऊ शकता. सरस्वती हायस्कूल राबोडी आणि आकाशगंगा दोन्ही म्हणजे एकदम फेमस स्पॉट आहेत. तर Saraswati high school Rabodi, Akashganga, Revati, shop number fifty six fifty seven या आमच्या एक्सपिरियन्स सेंटरला व्हिजिट केली तर तुम्हाला सरप्राईज गिफ्ट पण मिळेल आणि एम आर पीवर दहा टक्के डिस्काउंट पण मिळेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आहे ना निद्रा क्रिएशनचा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे. तर आपण आहे ना याच्यामध्ये तुमच्यासाठी स्पेशल ऑफर घेऊन आलेलो आहे. पूर्ण प्राइस लिस्टवर आहे ना कुठल्याही प्रॉडक्टवर तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या एक्सपिरियन्स सेंटरला व्हिजिट केला तर तुम्हाला एक स्पेशल गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. तसंच माझा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.